दिरडे लाभारे बरकत रे लाभारे बरकत रे लाभारे बरकत रे लाभारे बरकत. किती दिरडे खावा का त्यांनी 50 दिरडे खाल्ले. किती? 50 खाल्ले. कारण इतके भावले दिरडे. आता दिरडे म्हणजे काय, ते पाणीच असते. हा, 50 म्हणजे काय लय झाले का त्या बिचाऱ्याला? तेवढे 5-50 खाल्ले. 5-50 दिरडे खाल्ल्यानंतर एवढे त्यांना आवडले आणि आवडल्याच्या नंतर ते अख्ख्या वाटाने गुकीतच गेलं दादा. दिरडंगुळणी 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 दिरडंगुळणी. हा, त्याने विचारच केला, म्हटलं घरी गेलं की बायकोला असंच करायला लावणार, दिरडंगुळणी दिरडंगुळणी दिरडंगुळणी. पण योगायोग असा, ते जात असताना मध्ये एक वडा होता, वडा. हा, तिथं घसरगुंडी होती. त्याचा पाय तिथं घसरला, असा पसरला, असाच विसरला, तसाच भरल्याला बिचारा तसाच घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर बायको म्हणजे काय अवस्था करून घेतली बाई वेड्यासारखी, कुठं पसरला होता? तेव्हा म्हणला माझं जाऊ दे मरून दे, पण तुझ्या आईने जी केलं तर ती कर. ते म्हटलं माझ्या आईने काय केलं तर तसलं केलं तर. म्हणलं ही विसरून गेलं ना तेवढ्यात. हा, म्हटली काय केलं तर ते तरी सांगा. नाही तसलं केलं तर म्हण. कसलं? ती म्हणली काय येडं रताळ पडा पदरात पडलंय बाय. म्हणली तसलं केलं तर तसलं केलं तर. अहो नाव तरी सांगा. असं म्हणलं त्यांनी जेच रुग्ण घेतलं ना सरकार सर, जेच आणायला लागलं ते बायकोला. एवढं आणलं एवढं आणलं एवढं आणलं एवढं आणलं, ते आयो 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 करायची तरी ते मागच घेतलं नाही. तिचा आवाज ऐकून एक म्हातारी शेजारी आली, शेजारची आली. ती म्हटली ए मेल्या, काय लेकराच्या पाठीचं दिरडण गुळणी केलं र. ते म्हणला हा हा आजे, तीच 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 सांगायचं होतं मला. हिला कवाची झाले मी तिला म्हणतोय हेच कर, दिरडण गुळणी कर. दिरडण गुळणी म्हणजे त्याच्या काय ध्यानात येत नव्हतं. अशी परिस्थिती महाराज सांगतात, विसरली तया थोर झाली.